हाच तो जगदीश्वराच्या मंदिराचा दरवाजा. याच ठिकाणी कवी भूषण आणि छत्रपती शिवरायांना इंद्रजिती जंबपर हे प्रसिद्ध काव्य बोलून दाखविले.
ज्यावेळी हे बांधकाम पूर्ण झालं आणि छत्रपती शिवराय संपूर्ण सहकुटुंब राजगडावरून रायगडाला आले, त्यावेळी 1671-72च्या सुमारास कविभूषणांनी छत्रपती शिवरायांचे जे मोठमोठे पराक्रम होते ते त्यांनी आणि स्वतः ऐकले होते. मग तो शाहिस्ते खानाचा बोटं तोडलेले असोत किंवा अफजल खानाचा प्रतापगडावरती वध केलेला असो, ह्या सर्व पराक्रमाच्या गोष्टी हे कवी भूषणाने ऐकलं होतं. कवी भूषण यांचा जन्म 1613 उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर जिल्ह्यामधील घाटमपूर तालुक्यात आणि त्रिविक्रमपूर गावामध्ये झाला. ते 1671-72च्या सुमारास वाराणसीवरून रायगडावरती आले. त्यांनी छत्रपती शिवरायांसाठी एक कविता केलेली होती. ते इथं आल्यानंतर ह्या दरवाजाजवळ ते थांबले. कवी भूषण बाजूच्या लोकांनी विचारलं, तुम्ही कोण आणि कुठले? कवी भूषणानं सांगितलं, मी उत्तर प्रदेशचा आहे, परंतु तुमच्या राजांविषयी मला फार अभिमान आहे. छत्रपती शिवरायांनी केलेले मोठमोठे पराक्रम मी ऐकले आहेत आणि त्यांच्यावरती मी एक कविता लिहिलेली आहे आणि ती तुमच्या राजांना ऐकून दाखवायची आहे. तर त्यांनी सांगितले, बाजूच्या मावळ्यांनी सांगितलं, छत्रपती शिवराय सकाळच्या वेळी आता रायगडावरच आहेत, ते कुठल्या मोहिमेवरती नाहीत, ते सकाळच्या वेळी स्नान केल्यानंतर जगदीश्वराच्या दर्शनासाठी ह्याच दरवाजातून आत येतात, तर तुम्ही दरवाजाच्या तिथे थांबा, मग राजे तुम्हाला भेटतील. त्या ठिकाणी कवी भूषण असे इथं थांबलेलेच आहेत. छत्रपती शिवराय आपल्या सवंगड्यांचं स्नान करून ह्याच दरवाजातून आत आले आणि इथे त्यांनी पाहिलं की ही व्यक्ती वेगळी कोणतरी आहे. म्हणून छत्रपती शिवरायांनी त्यांना विचारलं की तुम्ही कोण कुठले? ते म्हणले, तुमच्या राजांसाठी मी कविता केलेली आहे. ती कविता ते म्हणजे अगोदर आम्हाला तरी वाचून दाखवा कविता, तुम्ही जर ती कविता वाचून दाखवली नाही तर आम्ही आमच्या राजांना काय सांगणार आहे, काही सांगू शकत नाही आमच्या राजांना. स्वतः छत्रपती शिवराय हे कवी भूषणांना बोलतायत. भूषणांनी छत्रपती शिवरायांना पाहिलं नव्हतं आणि त्यांची काही ओळख झालेली नव्हती. मग त्यांनी सुरुवात केली आणि सांगितलं, मीच तो छत्रपती शिवराय आहे, शिवाजी महाराज मीच आहे, असं सांगितल्यानंतर त्यांनी त्यांचं काव्य सांगायला सुरुवात केली. ह्या काव्याचं वैशिष्ट्य असं आहे, वरच्या काही ओळी आहेत त्या बोधपर आहेत आणि वीर रसयुक्त हे काव्य आहे. आणि शेवटच्या दोन ओळीमध्ये छत्रपती शिवरायांच्या आयुष्याचं जवळजवळ पराक्रमाचं सार ह्या कवी भूषणाने केलेला आहे. त्यांनी सुरू इंद्रजिते जंब पर बाडब सु अंब पर रावण स दंब पर रघुकुल राज है. ह्या काव्यामध्ये कोण कुणाला वर भारी आहे हे कवी भूषण समजावून सांगत आहेत. पौन भारी बाह पर शंभुनती राह पर जो सहस्र भाव पर रामद्विज राज है, रामद्विज राज है. दावा द्रुम दंड पर, दावा द्रुम दंड पर चिता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. आता ह्या शेवटच्या ज्या दोन ओळी आहेत त्या दोन ओळीमध्ये कवी भूषणाने काय सामर्थ्य भरलेलं आहे. कवी भूषण त्या ठिकाणी सांगतायत, तेज सम हंस पर कान जिमी कंस पर जो मलिच्छ बंस पर शेर शिवराज है. याचा अर्थ काय, वरच्या सगळ्या लाईनीमध्ये कोण कुणाला भारी आहे असं सगळं संपूर्ण सांगितलंय कवी भूषणांनी. दावाद्रुम धुंड पर चितामृग झुंड पर, म्हणजे हरणाच्या कळपावरती चिता एकटाच भारी आहे, प्रभू रामचंद्र रावणावरती भारी आहेत. आणि कवी भूषणाने शेवटच्या ओळीमध्ये जो मलिच्छ शब्द वापरलेला आहे, इतिहासप्रेमीनं थोडं लक्ष इकडे द्या. मलिच्छ हा शब्द धर्मशास्त्रामध्ये वाईट कृत्य करणारा, दुष्ट कृत्य करणारा ह्याच्याविषयी वापरलेला आहे. त्यावेळेला कोण वाईट कृत्य करत होतं, कोण दुष्ट होते, मोगल होते, आदिलशाही होती, कुतुबशाही होती, ह्यांची काय कमी आहे म्हणून इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज हे सुद्धा होते. मग ह्या वाईट कृत्य करणाऱ्या सर्व लोकांचं निर्दाळण करून सिंहासारखी छाती पुढं काढून स्वतःचं हिंदू धर्माचं रक्षण करणारा शेर शिवराज आहे, अशी हे कवी भूषणाची ही ख्याती होती. त्यांची ही कविता, त्याचा हा अर्थ तुम्हा आम्हाला सांगता येतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रायगडावरती कवी भूषण हे एकूण 3 वर्षे राहिले. या कालावधीमध्ये त्यांनी छत्रपती शिवराय यांच्यावर 2 ग्रंथ लिहिले. त्यांची नावे शिवभूषण आणि शिवबावनी अशी आहेत. या ग्रंथामध्ये त्यांनी हिंदी, संस्कृत, पारसी, व्रजभाषी इत्यादी भाषांचा वापर केलेला आहे.